ते चिपळूणलाच आहे.
मग रत्नागिरीला काय?
मी सांगते तसं नाहीये, पण आहे.
माझा भूगोलाचा घोळ होतोय.
छान किती दिसते
ते फुलपाखरू नसून
खचाखच भरलेला सर्फ एक्सेल सह प्रस्तुत ड्रामा ज्युनियर.
नमस्कार, माझं नाव संकर्षण कराडे. झी मराठीवरती एक नवीन कार्यक्रम सुरू झाला आहे शनिवारी आणि रविवारी रात्री 9 वाजता. कार्यक्रमाचं नाव आहे ड्रामा ज्युनियर्स. हा एक फार सुंदर कथाबाह्य कार्यक्रम आहे. घराघरांमध्ये, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर जिथे जिथे मराठी माणसं आहेत, आपल्याकडे टॅलेंट खूप आहे. योग्य संधी मिळायची ते वाट पाहत असतात आणि घराघरामध्ये आजकाल मोबाईलमुळे म्हणा, सोशल मीडियामुळे म्हणा, उत्तम उत्तम परफॉर्मर तयार झालेले आहेत. तर त्यांना एक छान प्लॅटफॉर्म देण्यासाठी, त्यांची कला जगापर्यंत पोहोचवण्यासाठी झी मराठीने हा कार्यक्रम सुरू केला आहे, ड्रामा ज्युनियर्स. 15 वर्षाच्या आतली सगळी मुलं आहेत आणि पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात मी परीक्षण करतोय. 2008 साली मी झी मराठीवरती स्पर्धक म्हणून काम करायला सुरुवात केली आणि आता परीक्षक झालेलो आहे. तर जरा आनंद आहे, वेगळा आहे, वेगळी जबाबदारी आहे, आनंद आहे. पण तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो, हा कार्यक्रम तुमचं फार मनोरंजन करेल. मुलंही फार तयारीची आहेत, काळाच्या पुढची आहेत. इमोशन्स, ड्रामा, ॲक्शन, पाठांतर, पौराणिक कथा, भविष्याचा वेध, हे सगळं त्यांच्यामध्ये अगदी ठासून भरलेलं आहे. तर हे टॅलेंट तुमच्यासमोर आणायचा आम्ही प्रयत्न करतोय. माझ्यासोबत अमृता खानविलकर आहे, ती पण परीक्षक म्हणून काम करते आहे. तर हा कार्यक्रम तुम्ही नक्की पहा आणि आपल्या घरातल्या मुलांना प्रोत्साहित करा की फक्त व्हायरल होण्यापेक्षा छान उत्तम कलाकृती जर आपण करू शकलो तर आपण लोकांपर्यंत नक्की पोहोचू शकतो. बघा हा कार्यक्रम सोमवार आणि शनिवारी आणि रविवार. अजून सवय व्हायची आहे मला, कारण मी नवीनच हा कार्यक्रम करतोय. शनिवारी आणि रविवारी रात्री 9 वाजता फक्त झी मराठीवर. धन्यवाद. तर सगळ्या नाशिककरांना आणि चव्हाण सरांच्या या यूट्यूब चॅनलला माझ्या मनापासून खूप शुभेच्छा आणि प्रेम करत राहा, शुभेच्छा देत राहा. आणि
मग रत्नागिरीला काय?
मी सांगते तसं नाहीये, पण आहे.
माझा भूगोलाचा घोळ होतोय.
छान किती दिसते
ते फुलपाखरू नसून मधमाशी आहे.
क्यूटनेसनी खचाखच भरलेला सर्फ एक्सेल सह प्रस्तुत ड्रामा ज्युनियर्स 22.